नावं गायब झालीत मतदार याद्यांमधून.
कोणा यांचं आहे का?
नाही, यांचं नाही आहे. त्यांचं नाव नो डाटा इलेक्शन कमिशन त्यांचं बघतोय.
मग याच्या अगोदर इकडे केलेलं का तुम्ही?
केलेलं ना, हे ओळखपत्र आहे ना.
नगरपंचायतच्या इलेक्शनला यांची नावं होती आणि आता या लोकसभेच्या ह्याच्यातून त्यांची नावं गहाण झाली.
Palghar जिल्ह्यातल्या वाडा तालुक्यात मी आहे आणि या ठिकाणी वाडा तालुक्यातील मतदान केंद्रावर घोळ झालेला आहे. एक मतदार आहेत, यांचं मतदार यादीमध्ये नावच सापडलेलं नाही आहे. मागच्या वेळी त्यांनी मतदान केलं होतं, मात्र आता वोटिंग कार्ड घेऊन हे मतदान केंद्रावर आलेले आहेत, मात्र त्यांचं नाव कुठे नाही, त्याच्यामुळे गोंधळ उडालेला आहे. तुमचं नाव काय?
माझं नाव कपिल प्रभाकर चुंबळे. मी वाडा शिवाजीनगर वाडा येथे राहतो. मागच्या वेळेस मी वाडा नगरपंचायतच्या वेळेस जिल्हा परिषद वाडा इथे मतदान केलं होतं. माझा यादी भाग क्रमांक 18 होता, परंतु यावेळेस जेव्हा मी वोटिंगला आलो आहे तेव्हा इथे माझं मतदार यादीमध्ये नाव नाही आहे. मी 16, 17, 18, 19 अशा चारही याद्या चेक केलेल्या आहेत, तर चार याद्यांमध्ये माझं नाव नाही आहे. हे माझं वोटिंग कार्ड आहे जे मागच्या वेळेस मी वापरलं होतं आणि याच्यात माझं नाव नोंदणीचं आहे, परंतु यावेळेस नाव कुठेही नाव मला आढळत नाही आहे.
या संदर्भात तुम्ही काय अधिकाऱ्यांशी बोलणं केलं का किंवा मतदान केंद्रातले अधिकारी काय म्हणतात?
हो, हो, मी BLOंना पण भेटलो, इथे ज्या मतदान केंद्राचे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा भेटलो. त्यांचं म्हणणं का तुमचं नाव यादीमध्ये नाही आहे तर तुम्ही मतदान करू शकत नाही आहात.
तुम्ही प्रशासनाला काय सांगाल या समस्येबद्दल?
हे असं नाव यादीतून गायब होणं योग्य नाही आहे. याच्यामुळे मतदानाचा अधिकार हा सगळ्यांचा हिरावला जातो, ज्यांचं नाव कमी झालेलं अशा. तर यापुढे प्रशासनाने याची काळजी घ्यावी का अशा कुठल्याही प्रकारचे नाव डिलीट केले जाणार नाही.
नक्कीच प्रशासनाने काळजी घ्यावी. अशा प्रकारचं एखाद्या मतदाराला आपल्या मतदानाच्या हक्कापासून वंचित ठेवणे हे अतिशय दुर्भाग्यशाली आहे. त्यामुळं मतदार राजा जो आपला हक्क बजावणार असतो तो वंचित राहतोय. मी हा Palghar जिल्ह्यातला वाडा तालुका आहे आणि वाडा तालुका हा भिवंडी ग्रामीण मतदारसंघात आहे आणि या ठिकाणी हा गोंधळ झाल्यामुळं नागरिकांना आपल्या हक्कापासून वंचित राहावं लागतंय. NDTV मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, वाडा.